आता यानंतर या मुद्द्यावरती एबीपी माझाची भूमिका जाणून घेऊयात. सांगतायत आमच्या कार्यकारी संपादक sarita kaushik.
पूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात मराठा समाजाचं प्राबल्य नेहमीच राहिलंय. त्यातूनच आपल्याकडे मराठा मुख्यमंत्र्यांची एक मोठी यादी तयार झाली. इतर नावे आजही अपवादच म्हणावी लागतील. आणि हा समाज सुरुवातीला काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीचा गाभा बनला. त्यामुळे कधी काही ब्राह्मणांचा, नंतर obc चा पक्ष म्हणवल्या जाणाऱ्या भाजपाची अडचण व्हायची. पण मनोज जरांगेंनी मराठा आरक्षण आंदोलन सुरू केले आणि प्रस्थापित मराठा नेतृत्वाला हादरे बसू लागले. मुंबईच्या निर्णायक आंदोलनात तर बरीच समीकरणे बदललेली दिसतायत. सगळ्यात मोठा बदल हा eknath shinde आणि sharad pawar यांच्या बाबतीत. एकनाथ शिंदेंसाठी तर जरांगेंच्या मनात आणखी वेगळं स्थान. त्यामुळे मराठा आंदोलनाच्या रोषापासून देवेंद्र फडणवीसांना फक्त शिंदेच वाचवू शकतात असं चित्र निर्माण झालं होतं. शिंदे नाही म्हणायला फडणवीसांची बाजू मांडायला समोर आले, पण ताकदीनं उभं राहिले असे म्हणता येणार नाही. राजकीय हित, स्वतःच्या महत्वाकांक्षा या दृष्टिकोनातून बघितले तर शिंदे चुकले असेही म्हणता येणार नाही. अजितदादा तर आपल्या राजकीय कंपल्शन्समुळे नसल्यासारखेच होते. मुख्यमंत्री devendra fadnavis एकटे कात्रीत सापडले असे चित्र निर्माण झाले. पण फडणवीसांनी नवीन पर्याय तयार केले. स्वतः तर चर्चेला समोर आले नाहीतच, पण भाजपात असणाऱ्या माजी मराठा मुख्यमंत्र्यांना सुद्धा समोर येऊ दिले नाही. नारायण राणे असो किंवा अशोक चव्हाण यांच्यावर सुद्धा रोष जास्त, विश्वास कमी असे होण्याची शक्यता होती. फडणवीसांसाठी कायम आक्रमक बॅटिंग करणाऱ्या प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, नितेश राणे या भाजपच्या मराठा नेत्यांनाही चर्चेपासून त्यांनी दूर ठेवले. त्याऐवजी मराठा उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil, छत्रपतींचा वारसा असणारे shivendra raje bhosale यांच्याकडे चर्चेची धुरा सोपवली. मित्रपक्षांच्या मराठा नेतृत्व विना ही लढाई जिंकून दाखवली. जे युद्धात नाही ते यशाच्या वाट्यातही नाही, असे काहीसे एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना आता वाटत असेल तर आश्चर्य वाटायला नको. दुसरीकडे मराठा स्ट्रॉंगमॅन म्हणून इंग्रजी माध्यमं ज्यांचा सतत उल्लेख करतात त्या शरद पवारांच्या पक्षातील आमदारांनी जरांगेच्या आंदोलनात रीघ लावली. पण सुप्रिया सुळेंच्या azad maidan भेटी दरम्यान जे घडले, ज्या घोषणा शरद पवारांच्या विरोधात दिल्या गेल्या, ज्या बाटल्या फेकून मारल्या गेल्या, हे ऑप्टिक्स बदलाचे संकेत म्हणावे का?
एकीकडे हे होत असताना छगन भुजबळांनी मात्र कॅबिनेट बैठक बॉयकॉट केली. लक्ष्मण हाकेंनी कोर्टात जाणार असे सांगितले तर प्रकाश अण्णा शेंडगेंनी भुजबळांच्या भूमिकेचे समर्थन केले. मराठा खुश झाले, पण भाजपाचा कोर obc मतदार नाराज दिसतोय. त्याची नाराजी आणि गैरसमज दूर करण्याचं आव्हान हे सर्वात मोठं आहे आणि तेच सध्या फडणवीसांच्या समोर असेल. पूर्वी.
धन्यवाद सरिता. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा.